श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण सगळे स्वामी भक्त आहोत आणि आपल्या सगळ्यांना स्वामींची सेवा करण्याची, स्वामींची भक्ती करण्याची खूप आवड आहे आणि आपल्यापैकी प्रत्येकजण आपापल्या परीने आणि जमेल तसे स्वामींची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. अजूनही बरेच स्वामी भक्त स्वामींची सेवा करू इच्छितात आणि त्यांची अशी इच्छा असते की आपण सुद्धा एखादा छानसा स्वामींचा फोटो विकत घ्यावा आणि आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये लावावा आणि आपण सुद्धा स्वामींची सेवा करावी. परंतु आपल्यापैकी बऱ्याच लोकांना नेहमी प्रश्न पडतो तो म्हणजे घरात ठेवण्यासाठी स्वामींचा कोणता फोटो विकत घ्यावा, फोटो कसा असावा आणि फोटो कोणत्या दिशेला लावावा, असे अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही फोटो घ्यायला जाल तेव्हा एक असा स्वामींचा फोटो बघा जो रेखीव असला पाहिजे. तो फोटो तुमच्याशी बोलणारा असला पाहिजे आणि त्याचबरोबर तो फोटो तुम्हाला दिव्य दर्शन देणारा असला पाहिजे. स्वामी भक्त हो, जेव्हा तुम्ही फोटो घेणार असाल, जेव्हा फोटो तुम्ही निवडणार असाल तेव्हा तुम्ही सगळे फोटो एकदा निरखून पहा आणि कोणत्या फोटोमधून तुम्हाला साक्षात स्वामींचे दर्शन झाल्यासारखे वाटते ते बघा. कोणता फोटो तुम्हाला काहीतरी बोलतोय असं वाटतंय तो फोटो बघा. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे स्वामींचा कोणताही फोटो तुम्ही विकत घ्या, पण त्या फोटोमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी बसलेले असायला हवेत. आणि मित्रांनो, ज्या फोटोमध्ये स्वामी उभे आहेत असा फोटो तुम्हाला घ्यायचाच नाही. त्याचबरोबर जर का त्या फोटोमध्ये कोणता प्राणी असेल किंवा स्वामी समर्थ महाराज कोणत्या प्राण्यासोबत असतील तर तो फोटोसुद्धा तुम्हाला घ्यायचा नाही. अगदी साधा सरळ फोटो ज्यामध्ये स्वामी बसलेले आहेत, फक्त असाच फोटो तुम्ही विकत घ्या. मित्रांनो, जर स्वामींचा फोटो आपल्याकडे आधीपासून असेल तर तो कोणत्या दिशेला लावावा याबद्दल सुद्धा आपल्या मनात अनेक शंका येतात. तर अशा वेळी तुम्ही स्वामींचा फोटो कोणत्याही रूममध्ये लावा आणि काहीच याला हरकत नाही. फक्त तो फोटो पूर्व किंवा पश्चिम दिशेला नक्की लावा. तुम्ही एका पाटावर सुद्धा शुभ्र पांढरं धुतलेलं वस्त्र मांडून त्यावर फोटो ठेवू शकता. परंतु मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामींचा फोटो कधी भिंतीवर लटकवू नका. आपल्यापैकी बरेच लोक भिंतीवर खिळा मारून फोटो लटकवतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. स्वामींचा फोटो कधी भिंतीवर अटकू नये. परंतु तुम्हाला फोटो भिंतीवर लटकवायचाच असेल तर त्याआधी भिंतीवर एखादी पाटी ठोका किंवा फोटोखाली काच लावा किंवा एखादी लाकडाची फळी ठोका आणि मगच त्यावर स्वामींचा फोटो लावा. फोटो लावून झाल्यानंतर पूजा करून स्वामींची आरती करून स्वामींना नैवेद्य दाखवा आणि स्वामींकडे तुमची जी काही इच्छा असेल ती स्वामींना सांगा आणि रोज नियमित न चुकता स्वामींची पूजा करा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला स्वामींचा फोटो विकत घ्यायचा आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.